नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया लक्षात ठेवायचंच आहे. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून सुरू झालं असून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु आपल्या राशीच्या दहाव्या म्हणजे कर्मस्थानातून आपल्याला फळ देणार आहे. काय असणार आहे या गुरुग्रहाची शुभ अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीसाठी अवश्य जाणून घ्या. तसेच शनिग्रह एकोणतीस जून पासून झाला आहे वक्री, एकशे अडतीस दिवसांसाठी तो राहणार आहे वक्री, म्हणजेच पंधरा नोव्हेंबर पर्यंत. त्याचे आपल्याला काय बरं मिळणार आहेत परिणाम, या दोन्ही व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य हे व्हिडिओ सुद्धा पहा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा सप्टेंबर महिना आपल्या सिंह राशीसाठी. सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊया आपल्या आरोग्याविषयी. आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी महिन्याच्या सुरुवातीपासून राहणार आहे सोळा सप्टेंबर पर्यंत स्वतःच्याच राशीमध्ये, सिंह राशीमध्ये म्हणजेच कुंडलीच्या पहिल्या घरात, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हा कल कालखंड राहील अत्यंत शुभ. अगदी काही जुन्या आरोग्याच्या समस्या सुरू असतील तर त्यामध्ये योग्य उपचार, औषध पाणी मिळून आरोग्याच्या समस्यांचे निवारण होण्यासाठी सुद्धा हा कालखंड राहील आपल्यासाठी अत्यंत अनुकूल. परंतु सोळा सप्टेंबर नंतर रवी येतोय कन्या राशीत, कुंडलीच्या दुसऱ्या घरात. अशा वेळेला आपल्याला सांभाळायचे आहेत पोटाचे आजार, पचन संस्थेचे आजार, स्किन इन्फेक्शन याबद्दल प्रचंड घ्यावी लागणार आहे काळजी. याच प्रथम स्थानात बुध ग्रह राहणार आहे चार ते तेवीस सप्टेंबर पर्यंत, जो वाढवेल आपल्या बोलण्यातला आत्मविश्वास आणि पाडेल समोरच्यावर आपल्या व्यक्तिमत्वाची, बौद्धिक हुशारीची अत्यंत सुंदर अशी छाप. सरकारी कागदपत्रांची अडलेली कामं मार्गी लावायला करेल मदत, तर काही सरकारी आर्थिक योजनांचा होईल लाभ आपल्या राशीच्या मंडळींना. राजकारण, समाजकारण, सरकारी क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी हा कालखंड राहील अचूक आणि योग्य. तेव्हा अशा काहीशा विचारामध्ये जर आपण असाल मंडळी तर अवश्य निर्णय घेऊ शकता.
याच प्रथम स्थानामध्ये होणारा बुध आणि रवीचा शुभ असा बुध आदित्य योग चार ते सोळा सप्टेंबर पर्यंत होणार असून समाजात, कुटुंबात वाढवेल हा बुध आदित्य योग आपला मानसन्मान आणि लाव नावलौकिक. जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये किंवा प्रायव्हेट क्षेत्रामध्ये जिथे कुठे उच्च अधिकारावर नियुक्त असतील त्या ठिकाणी आपल्या कामाचा उरक आणि गती वाढवायला मदत करणार आहे हा बुध आदित्य योग. मनासारख्या चांगल्या संधी कामाच्या आणि व्यवसायाच्या ठिकाणी मिळताना दिसतील. काही मानाच्या आणि अधिकाराच्या जबाबदाऱ्या सुद्धा अंगावरती पडतील. तसेच accounting, share market, business management, event management, social networking, media, investment consultant, courier services, medical, pharmacist, travels and tourism, publication, पत्रकारिता अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय किंवा नोकरी करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना खूप चांगल्या फायद्याच्या संधी या बुधादित्य योगामुळे निर्माण होताना दिसत आहेत. तेव्हा अवश्य लक्षात ठेवा या सगळ्या संधींवर. आणि ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन करून पदार्पण करायला या महिन्यात हरकत नाही. या महिन्याचं अजून एक वैशिष्ट्य राहणार आहे आपल्या राशीसाठी, ते म्हणजे आपल्या राशीचा भाग्येश, भाग्यस्थानाचा ग्रह मंगळ. हा मंगळ ग्रह संपूर्ण महिन्यामध्ये लाभस्थानातून करणार आहे गोचर भ्रमण. त्यामुळे या महिन्यातील आपली काम करण्याची ऊर्जा, आपली एनर्जी ही अतिशय उत्तम राहणार आहे. काही महत्त्वाची कामं जी आपल्या आळसामुळे किंवा नियोजन न केल्यामुळे मागे पडली होती, अर्धवट राहिली होती, यातून मागच्या कालखंडात ती कामं पूर्ण करण्याकडे आपला कल राहील या महिन्यामध्ये. तसेच जुन्या जागेच्या खरेदी विक्री प्रकरणातील अडून राहिलेली कामं सुद्धा मार्गी लागायला होईल मदत मंगळ ग्रहाच्या अस्तित्वामुळे. या महिन्यातील शनी मंगळाचा शुभयोग बांधकामाची जमीन, शेत जमीन यामध्ये गुंतवणुकीसाठी, खरेदी विक्रीसाठी लाभयुक्त राहील. तसेच मंगळ ग्रहाचा हा शुभयोग भूमी, भवन आणि वाहन यांच्या खरेदीचे सुद्धा देत आहे संकेत. तर गुरु मंगळाचा शुभयोग नोकरदार मंडळींना मनासारख्या ठिकाणी पोस्टिंग, पगारवाढ, त्याचबरोबर प्रमोशनचे योग सुद्धा निर्माण करतो आहे. तेव्हा अवश्य या संधीवर लक्ष ठेवा. Engineering, automobile, I T, law, mechanism, electronic, developers, licensing, banking अशा ठिकाणी कार्यरत असलेल्या, नोकरी करत असलेल्या आपल्या मंडळींना हा महिना विशेष सपोर्टिव्ह राहतो आहे. विद्यार्थ्यांचा विचार करता कर्मस्थानातील पंचमेश गुरु आणि लाभस्थानातील मंगळ ग्रह विद्या अभ्यासातील प्रगतीला पोषक वातावरणाची निर्मिती करत आहे. काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा या काळात देणार असल्यास अवश्य मेहनत घ्या. तसेच उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्यासाठी तर कॅम्पस प्लेसमेंट इंटरव्ह्यूसाठी सुद्धा वेळ शुभ सुरू आहे. अवश्य त्याच्यावरती योग्य ती मेहनत घ्या.
अठरा सप्टेंबर नंतर पराक्रम स्थानामध्ये येणारा शुक्र ग्रह आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करतो आहे, जवळपासचे प्रवास सुद्धा घडवतो आहे. ज्यांना आपल्या कामाच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने दौरे आखायचे आहेत त्यांनी अवश्य महिन्याच्या या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये नियोजन करून चालायला हरकत नाही. तसेच व्यावसायिकांनी या काळामध्ये आपल्या जुन्या उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी सुद्धा प्रयत्न वाढवले असता उत्तम लाभ वसुलीसाठी अपेक्षित राहील. आपल्या व्यवसायाचा प्रचार आणि प्रसार करणं तसेच आपल्या व्यापाराचे किंवा प्रोडक्टचे ब्रँडिंग करण्यासाठी अवश्य नियोजन आणि प्रयत्न या काळात केलेले भविष्याच्या दृष्टीने आपल्या व्यापारासाठी अत्यंत लाभाचं राहील. रवी आणि बुध ग्रहाचा शुभयोग सरकारी कामं मिळवण्यासाठी आपल्याला चांगली साथ देतील, तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवा. सरकारी अधिकारी आणि राजकारणी मंडळींचे सहाय्य आणि मदत, मार्गदर्शन मिळवण्यासाठी हा महिना अर्थातच अनुकूल असणार आहे. बुध रवीचा या महिन्यातला शुभयोग शरीरसौष्ठव, व्यायामशाळा, योग, आयुर्वेद, पंचकर्म, निसर्ग उपचार पद्धती, मेडिकल स्टोअर्स तसेच वैद्यकशास्त्र म्हणजेच मेडिकल सायन्स यामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना विशेष पोषक वातावरणाची निर्मिती करतो आहे. शुक्र, बुध, रवी या ग्रहांचा या महिन्यातला शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार याचा शोध घेण्यासाठी अनुकूल आहे. अवश्य आपले प्रयत्न या दृष्टीने वाढवा. संतती विषयामध्ये नियोजन करणार असल्यास अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून, मेसेज करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार करता electronic, electricity, power, banking, pharma, chemical, F M C G, I T, infra, auto, petrochemicals, engineering अशी जी सेक्टर्स आहेत या सेक्टरमध्ये बऱ्यापैकी फायदा मिळवायला मदत राहील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा आहे. काही नवीन स्क्रिप्ट शोधण्याचा अवश्य प्रयत्न या महिन्यात घ्या आणि वाढवा. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण फार अभ्यासावं लागतं आणि फार महत्त्वाचं ठरतं. संपूर्ण महिन्यातल्या तीस ते एकतीस दिवसामध्ये चंद्र सगळ्या बारा घरातून आणि बारा राशींमधून गोचर भ्रमण करत असतो. हे भ्रमण जेव्हा आपल्या राशीला सहावा, आठवा आणि बाराव्या घरातून असतं त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची. मंडळी, या महिन्यातील चंद्राचं गोचर भ्रमण पाहता राशीला सहावा, आठवा आणि बारावा चंद्र हा अनुक्रमे राहणार आहे सप्टेंबर महिन्यातल्या एक, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी कोणतेही व्यवहार करत असाल तर जरा सावधानता जास्त ठेवा आणि आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणार आहे दोन ते तेरा, सोळा, सतरा, वीस ते सव्वीस आणि एकोणतीस तीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी असेल, मौल्यवान वस्तू खरेदी करायच्या असतील, काही निर्णय महत्त्वाचे घ्यायचे असतील तर अवश्य या तारखांमधला चांगला दिवस आपण निवडू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी रवी ग्रहाचा जो मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर नवग्रह स्तोत्राचे तीन पाठ रोज जितके जमेल तितके जास्तीत जास्त वेळा करा. म्हणजे ही होती आपल्या सिंह राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे मंडळी शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा माहिती घेण्यासाठी आधी व्हॉट्सअपवर मेसेज करून ही संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, हा सिंह राशीचा साठीचा सप्टेंबर महिना गणेशाच्या कृपा आशीर्वादाचा राहो, कळावे लोभय असावा. धन्यवाद.